नमस्कार मंडळी, SHREE SWAMI SAMARTH. ज्या घरात या तीन भाज्या खाल्ल्या जातात तिथे पैसा कायम मिळत राहील, लक्ष्मीचा वास राहील, घरात नेहमी सुख शांती समृद्धी नांदेल. पण घरात ठराविक वारी या भाज्या खायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला याचे फळ नक्कीच प्राप्त होणार. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की सोमवारी संध्याकाळी उपवास सोडताना पांढरा मुळा खाण्याची पद्धत आहे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. अगदी आपल्या आजी पणजीपासून ही गोष्ट आपण ऐकत आलेलो आहोत. मग आणखी अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगात जेवढे खास पदार्थ उपलब्ध होत असतात ते फक्त प्राणीमात्रांची भूक शांत करण्याचे काम करत असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तींसाठी नक्कीच फायदेशीर सिद्ध होत असतात. परमेश्वराने प्रत्येक प्रकारची फळे आणि भाज्यांना या भूतलावरती जन्म दिला आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात, ज्याने ते आपली भूक मिटवण्याचे काम करतात. परंतु परमेश्वराने दिलेले फळ भाज्या तर तुम्ही ग्रहण करतात तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचा शारीरिक अशक्तपणा येणार नाही, जीवनसत्वाची कमी होणार नाही. तुमचे शरीर नेहमी हसते खेळते ताजेतवाने फुलत राहील. वास्तुशास्त्राच्या फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिले गेले आहेत. त्याच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचे सेवन करतात, ज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहेत. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमी होणार नाही, धनाचे आगमन तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधी प्रोटीन, जीवनसत्वाची, व्हिटॅमिनची कमी पाहण्यास मिळणार नाही. आज तुम्हाला वनस्पती आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत सांगणार आहे, ज्याने तुम्हाला श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद मिळेल, तसेच शिवशंकर भोलेनाथांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. सर्वप्रथम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये SHREE SWAMI SAMARTH नक्की लिहा. तुमच्या मार्गातून सर्व समस्या जातील व येणाऱ्या सर्व समस्या स्वामी निवारण करतील. त्यांच्या जीवनामध्ये कधीच कष्ट येणार नाही, मग तो कितीही दुःखात असो. तसे तर प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज करतोच. भाज्यांमध्ये जे पौष्टिक तत्वे अस्तित्वात असतात ती तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला पूर्ण करतात, शरीराच्या प्रत्येक रोगालाही समाप्त करतात. परंतु आपण नेहमी बघतो, सामान्यतः लोक टोमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचे सेवन करतात, ज्यांनी फक्त काहीच प्रोटीनची पूर्ती हो तुमच्या शरीरात होऊन जाते. परंतु ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला आता सांगणार आहे त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्टपणे लिहिले गेले आहे. जर तुम्ही या भाज्यांचे सेवन करता तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा मिळेल, जसे की तुमच्या शरीराची कमी पडणारे जीवनसत्व व आयरनची कमी पूर्ण प्रकारे समाप्त होऊन जाईल. तुमचे शरीर खूपच जास्त सुदृढ होऊन जाईल, रोगापासून मुक्ती मिळेल. व दुसऱ्या बाजूने वास्तू ज्ञान असे सांगते की या भाज्यांचे सेवन आठवड्यातून फक्त एकदाही भाजी करतात तर श्री लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. म्हणजेच जर तुम्ही कर्जात बुडलेले असाल, घरामध्ये धन येण्याचे मार्ग कमी झाले असतील, घरामध्ये बरकत होत नसेल तर श्री लक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हींपासून तुम्हाला सुटका मिळेल. म्हणजे गरिबी, दरिद्रता, समस्या या सर्व काही तुमची पाठ सोडतील आणि तुमच्या जीवनावरती तुम्हाला कधी धनाची कमी पडणार नाही. तुमच्याकडे पैसे येत राहील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल. अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्री लक्ष्मीकडून प्राप्त होतील. जर तुमचा कोणी शत्रू तुमच्या मागे लागला आहे तर तो श्री हरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होऊन जाईल. श्री शिवशंकर भोलेनाथांची जर तुमच्या पाठीवरती हात ठेवला तर तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा असेल तर ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगण्यास जात आहे त्या भाज्यांमध्ये तुम्हाला बस हे ध्यानात ठेवायचे आहे की आठवड्यातील फक्त त्याच दिवशी या भाज्यांचे सेवन करायचे आहे, ज्या दिवसांच्या बाबतीत तुम्हाला व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. त्यामुळे माझा तुम्हाला वारंवार आग्रह आहे की व्हिडिओला अर्धवट पाहू नका, कृपा करून या व्हिडिओला अगदी बारकाईने शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जीवनातून सर्व समस्या संपून जाण्यास मदत होईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता मी सांगणार आहे त्यापैकी सर्वात पहिल्या भाजीचे नाव आहे रताळ्याची भाजी. यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न जीवनसत्व जास्त असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमितपणे आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात करा तर एका बाजूने तुमचे सर्व ग्रह खूप अधिक मजबूत बनतात, तुमच्यावरील दरिद्रता, गरिबी निघून जाईल. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की श्री लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण की रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते ते लक्ष्मीचे आशीर्वाद असतो. यात श्री लक्ष्मीचा वासही मानले गेलेले आहे. तसेच जास्तीत जास्त लोकांनाही याबाबत माहीत नसेल, परंतु आपण बघतो वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर एकवीसमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या व्यक्तीने आठवड्यातून एकदा या रताळ्याच्या भाजीचं सेवन करावे, रताळ्याची भाजी जर घरामध्ये बनवली तर तिच्यामुळे गरिबी, दरिद्रता आपला घरातील वास सोडून देते. अशी व्यक्ती प्रत्येक प्रकारच्या समस्यांशी लढण्यास सक्षम बनते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, सर्व प्रकारचे जीवनसत्व मिळतात. दुसरीकडे तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकेल. शुक्रवारच्या दिवशी रताळ्याच्या भाजीला खावे, तेही रात्रीच्या वेळी खाण्यास उत्तम राहील. जे लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमी होत नाही. शुक्रवारचा दिवस श्री माता राणी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. रताळ्याची भाजी महाशिवरात्रीत फक्त खाऊ नये. दुसऱ्या भाजीच्या बाबतीत जे तुम्हाला सांगण्यात जात आहे ती भाजी म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून गणना केली जाते. यामध्ये जीवनसत्वांचा भरपूर समावेश असतो. भरपूर आयुर्वेदिक तत्वज्ञांनी देखील या भाजीचा सेवन करण्यास खूप मार्गदर्शन केलेलं आहे. आठवड्यातून फक्त एक दिवस भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने कित्येक प्रकारच्या रोगापासून सुटका मिळते, एकदम बरे होऊन जातात. शरीराच्या किती प्रकारच्या पोटात असणाऱ्या पाचक रस वाढण्यास मदत होते. तसेच शरीरात इतर कमीलाही ते भरून काढतात. भोपळ्याची भाजी खूप महत्त्वाची आहे. वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर एकवीसच्या तिसऱ्या पानावर हे स्पष्टपणे लिहिलेले आहे. जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन करता तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन वेगाने होईल. तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन होत आहे. धनाचे आगमन सक्रिय स्थितीत राहते. याचा सरळ अर्थ असा आहे की जर तुम्ही लोक व्यवसाय, व्यापार, दुकान चालवत असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यात ग्राहकाची गर्दी वाढते. तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार ऑर्डर भरपूर मात्रात येऊ लागतात. तसेच तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढते, ती वेगाने पैसे येण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. वनस्पतीशास्त्रानुसार खूप हे शुभ मानले जाते. तिसऱ्या भाजीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगत आहे, ती भाजी आहे म्हणजे मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेली सांडग्याची भाजी. फक्त ही सांडग्याची भाजी म्हणजे चार प्रकारच्या डाळींना म्हणजेच तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ आणि थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरमधून वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून त्या उन्हात वाळवतात. या सांडग्यांच्या भाजीला प्रोटीनचे घर मानले जाते. यामध्ये सतरा प्रकारचे व्हिटॅमिन व प्रोटीन भरपूर मात्रा देत असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वांचे भांडार मानले गेलेले आहे, तर या डाळीत श्रीहरी विष्णूंचा वास असल्याचे मानले जाते. हिचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण की गुरुवारच्या दिवशी या डाळींचे सेवन केल्याने सूर्यदेव देखील मजबूत होतात. आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाचे स्थान मजबूत होते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात जे नवग्रह आहेत ते तुमची नेहमी साथ देत, सोबतच तुमचा गुरुग्रहही मजबूत बनतो आणि श्री हरिविष्णूंचा ज्या व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होतो अशा व्यक्तीला जीवनामध्ये आकस्मिक धनाची प्राप्ती होते. एकदमपणे कुठून तरी तुमच्याजवळ पैसे येतील किंवा मग तुमचा धंदा, व्यापार, नोकरी करत असाल तर त्यामध्ये अचानक उन्नती पाहण्यास मिळते. तर मंडळी, येथे मी आपणास एक सांगू इच्छिते की हिंदू पुराणाच्या अनुसार लक्ष्मी मातेच्या हातात धन देण्याचे कार्य असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्री हरी विष्णूंच्या हातात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचे सेवन अवश्य करा. आता चौथी जी भाजीचा विषय आपणास सांगण्यात जात आहे ती आहे पाने ज्यांचा तुमच्या जेवणात रोज वापर करावा ती म्हणजे कढीपत्त्याची पाने. जर तुम्ही तुमच्या जीवनात वापरतात तर वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर एकवीसमध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कढीपत्त्याचा वापर जो कोणी करतो त्याच्या जीवनामध्ये शत्रू आणि समस्या राहत नाही. शत्रू त्याचे नुकसान कधीही करू शकत नाही. तो शत्रू ते नुकसान करण्यात कधीही यशस्वी होत नाही, उलट त्याचे नुकसान होईल. मात्र असे मानले जाते की कढीपत्ता लोकांच्या वरील अशा काळाला बाजूला करतो ज्यांच्यावर खूप अधिक समस्या सुरू आहे. असे मानले जाते की कढीपत्त्याचे रूप असते, यावर महादेवाचा वास असतो आणि जर तुम्ही या कढीपत्त्याचे सेवन करता तर तुमच्या जीवनात तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थातच साक्षात काळही तुमचे काहीच बिघडू शकणार नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधीही हार्ट अटॅक येत नाही, कारण त्याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्टेरॉल पूर्णतः नष्ट होऊन जाते आणि या गोष्टीलाही विज्ञानाने सिद्ध केले आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.